आता फोरकास्ट प्रमाणे उद्या आणि परवा सोलापूर जिल्ह्यामध्ये येल्लो अलर, अलर्ट येल्लो अलर्ट आहे म्हणजे की हेवी रेनफॉल आणि धाराशिव मध्ये अलियानगर अहल्यानगर मध्ये पण येल्लो अलर्ट आहे धाराशिव मध्ये ऑरेंज अलर्ट आहे शेवटी धारा शिव आणि अहिल्यानगरच्या जे पाणी आहे ते आमच्याकडे येत असते म्हणून उद्या परवा पुन्हा काही काही गावांमध्ये पाणी शिरण्याची पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे माझ्या सर्व नागरिकांना आव्हान आहे गेल्या पाच दिवसात आम्ही जवळपास चार हजार दोन लोकांना आहे जेव्हा आपल्या आपल्याला स्थानिक प्रशासन मैसूल प्रशासन असो पोलीस प्रशासन असो जेव्हा आपल्याला आव्हान करते की आपण गाव सोडून बाहेर या कृपया त्यांची मदत करावी एक माणूसला वाचवणे बारा तास आठ तास आम्हाला लागलाय त्यामध्ये आपल्या सुरक्षितेसाठी आम्ही सांगतो आपण वॅक्युएशन मध्ये मदत करावी दुसरा प्रत्येक तालुका स्तरावर मदत कक्ष जिल्हा स्तरावर मदत मदत कक्ष के, सुरू केलेला आहे त्याचे नंबर मध्ये प्रकाशित होईल तिथे कॉल करून आपल्याला काय काय द्यायचे ते सगळे आपण तिथे सांगूनच द्या त्याची परवानगी घेण्याची आवश्यकता नाही आपण वाटप करा पण आम्ही मार्गदर्शन करू की कुठल्या गावमध्ये कुठल्या वस्तूची वस्तूची आवश्यकता आहे काय काय वस्तू आम्हाला पाहिजे ती ऑलरेडी मी सांगितलं पुन्हा पुढे सांगून देतो आटा तेल मसाला स्वयंपाक तेल मसाला तुमचे चादर टॉर्च इमर्जन्स टॉर्च विथ बॅटरी इमर्जन्सी लाईट साबुन प्लास्टिक ताडपत्री चादर सातरजी हडद तिखट मंत्रालय सगळे काय काय वस्तूची आवश्यकता हो आहे ते पण आम्ही हो उद्या प्रकाशित करतो बातमीपत्र मध्ये ते जर आपण दिलं तर अजून आम्हाला फायदा होईल बाकी जेवण असो लोकांना जेवण पोहचवून असो शेल्टरूमची सोयी व्यवस्था असो पाणी पिण्याचे पाणीचा प्रश्न असो आरोग्याचे प्रश्न असो सफाईचे असो चारा चाराचे असो सगळे प्रश्न बद्दल रात्री दिवस आम्ही काम करत आहोत पूर्ण टीम रात्र दिवस काम करत आहे जे पूरग्रस्त भागात जे लोक आहेत त्यांना जर आपण विचारला तर आपण प्रत्येक माणूस सांगणार की गेल्या चार पाच दिवस महसूल प्रशासन पोलीस प्रशासन फील्ड वर चोवीस तास आमच्या सोबत उभे होतात आम्ही आपल्या सोबतच आहोत मोठा संकट आमच्या जिल्ह्यावर आलेला आहे पण ही वेळ नाही आहे एकमेकाला धीर देण्याची वेळ आहे आम्ही नक्की सगळे सोबत मिळून नागरिक आणि प्रशासन सगळे सोबत मिळून हा जे संकट आमच्या जिल्ह्यावर आहे आहेत त्याच्याशी लढूया आणि जिंकूया धन्यवाद सत्यविजय न्यूज चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा